नमस्कार. Maharashtra ची सांस्कृतिक उपराजधानी म्हणून ठाणे जिल्ह्याकडे पाहिलं जातं. याच ठाणे जिल्ह्यामध्ये तीन प्रांत येतात, नवी मुंबई, ठाणे शहर आणि मीरा भाईंदर. या 5 वर्षात या ठाणे मतदारसंघाचा कशा पद्धतीने विकास झाला आहे, काय नेमका विकास झालेला आहे, याचाच आपण आढावा घेणार आहोत मूड महाराष्ट्रामध्ये. या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचा मूड काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत ते या ठिकाणी नेते जे आहेत ते या चर्चेमध्ये सहभागी असणार आहेत. मनसेकडून संदीप गलगुडे आहेत, या ठिकाणी काँग्रेसकडून अनिल कौशिक, राष्ट्रवादी काँग्रेसकडून रवींद्र इथापे, भाजपकडून विजय घाटे आणि शिवसेनेकडून विठ्ठल मोरे हे या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत. नेमका या Maharashtra चा आणि या ठाणे मतदारसंघाचा, लोकसभा मतदारसंघाचा मूड काय आहे आपण जाणून घेणार आहोत. सध्या इथले ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे राजन विचारे या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. आपण पहिली सुरुवात जी आहे ती शिवसेनेकडून करणार आहे. काय सांगाल विठ्ठलजी, या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा विकास झालाय का आणि या पुन्हा मतदारसंघामध्ये जर शिवसेनेला सत्ता हवी असल्यास या मतदारसंघामध्ये तुम्ही काय कामं केलेली आहेत आणि पुन्हा जनतेने तुम्हाला का निवडून द्यावं?
खरोखर मतदारसंघ, खासदारांच्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारचा निधी उपलब्ध असतो हे राजन विचारे या खासदारांनीच या ठिकाणी दाखवलं. कारण आम्ही त्याचे साक्षीदार आहोत, तिथली जनता साक्षीदार आहे. वॉटर मीटर गटर हा महापालिकेचा विषय झाला, परंतु केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला कुठल्या सुविधा मिळू शकतात त्यासाठी आपण जे अगदी दिल्लीपासून, दिल्लीच्या अर्थसंकल्प मंजूर झाल्यापासून कलेक्टर किंवा तहसीलदारापर्यंत तो फंड त्या कामासाठी कसा मंजूर करावा ह्या सर्व गोष्टी समजून त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे.
बरं, कुठला धोरणात्मक विकास, कुठली योजना या मतदारसंघामध्ये आणली?
धोरणात्मक विकास हा पक्षाच्या माध्यमातून, परंतु खासदार म्हणून त्यांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आवश्यक आहेत, प्राधान्याने आपल्याकडे मोठा जो विषय आहे तो रेल्वे स्टेशनचा. रेल्वे स्टेशनमध्ये ज्या असुविधा होत्या त्या सुविधा करण्यासाठी त्यांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून जे जे आमचे रेल्वे मंत्री झाले त्यांच्या माध्यमातून हा विषय कसा तडीस जाईल, कुठलाही विषय, मग रेल्वे स्टेशनमध्ये पाण्याचा विषय असो, पंख्याचा विषय असो किंवा सरकत्या जिन्यांचा विषय असो किंवा त्या ठिकाणी थांबणारी रेल्वे गाडी असो, या सर्व विषय त्यांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून खासदार म्हणून प्रथम प्राधान्याने त्या गोष्टी सोडवलेल्या आहेत.
बरोबर.
भाजपचे विजय घाटे, तुम्हाला पटतंय का हे सगळ्या गोष्टी म्हणतात?
NDA सरकारने जे काही कामं केलेली आहेत तर ती आता भारतासाठी टोटल केलेली आहे. त्याच्यापैकी पॉलिसीही ज्या राबवल्या गेलेल्या आहेत त्या एक कॉमन माणसाला टच करणाऱ्या पॉलिसी आहेत. आता नवी मुंबईमध्ये जर का म्हटलं तर नवी मुंबईचा वॉटर ट्रान्सपोर्ट हब जो हा प्रोजेक्ट आमदारांच्या मार्फत जो कार्यान्वित केला जात आहे तर त्याच्यासाठी केंद्राचंच पाठबळ आम्हाला मिळालेलं आहे आणि त्याची मेन पॉलिसी जी होती वॉटर ट्रान्सपोर्टची ही केंद्र सरकारने ठरवलेली होती, ती इथे इम्प्लिमेंट होते. बाकी ज्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या खासदारकीच्या रिलेटेड असतात तर त्या योजना संपूर्णच्या संपूर्ण ज्या NDA सरकारने राबवल्या गेलेल्या आहेत त्या पोहोचवण्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने शिवसेनेचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील ते कुठेही कमी पडलेले नाहीत.
नक्की मी अजूनही विकासात्मक कामाकडे येणार आहे, पण दावा करते शिवसेना, सध्या त्यांचं नेतृत्व या ठिकाणी काम करते, ते दावा करतात की आम्ही विकास कामं केलेली आहेत.
त्यांचा दावा त्यांच्यापुरता मर्यादित आहे. मला असं या ठिकाणी म्हणायचं आहे की सन 2014पासून तर आतापर्यंत ज्या पद्धतीनं खासदार राजन विचारे यांच्या संदर्भात जी जी कामं केली त्यांनी स्पष्टीकरण काय या ठिकाणी दिलेलं नाही. कोणत्या कामाचं कोणत्या ठिकाणी केलेलं आहे, सरकते जिने असतील, तिकीट घराचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ही कामं तर त्या आधीच्या कालखंडामध्ये 2009 ते 2014च्या कालखंडामध्ये संजीवजी नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार असताना त्यांनी ज्या पद्धतीनं चिवट पद्धतीनं त्यांची जी सवय आहे की एका ठिकाणी घुसल्यावरती एका ठिकाणी काम करायची पद्धत आहे, त्या पद्धतीनं त्यांनी पाण्याचा पुरवठ्याचा प्रश्न असेल, भाईंदरच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, ठाणे शहरातील जे काही काम असेल, विकासात्मक काम असेल, त्या ठिकाणी सुद्धा रेल्वेच्या प्रश्नासंदर्भात सुद्धा दिघेचा रेल्वे स्टेशनचा प्रश्न असेल किंवा अनेक ठिकाणी तिकीट घराचा प्रश्न असेल, त्यांनी त्या ठिकाणी मार्गी लावला. आणि अद्यापसुद्धा भले ते या ठिकाणी खासदार नाहीत, परंतु माजी खासदार म्हणून त्यांचा जो जनसंपर्क आहे त्या माध्यमातून ते आतासुद्धा प्रयत्नवादी आहेत आणि प्रयत्नशील म्हणून ते काम करत आहेत.
नक्कीच या 5 वर्षामध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघाचा विकास झालाय असा दावा शिवसेना करते.
जर तुम्ही व्यक्ती म्हणून बोलले, खासदार विचारेबद्दल तो माणूस चांगला आहे, फोनवर रेग्युलर राहतो, पण जो कामाची आम्हाला अपेक्षा होती तसे झाले नाही. त्याचं कारण काय माहिती का? आपण प्रश्न विचारला विठ्ठल मोरे साहेबांना की धोरणात्मक काम या भाजप सेनेच्या लढाईमुळे हे काम रखडले, भाजपने बरोबर पाठिंबा दिला नाही आणि या जो पुरा ठाणे लोकसभा मतदारसंघ वाटोळा जो केला ना तो भाजपने केलेला आहे आणि त्या वादामुळे काम बरोबर होऊ शकले नाही.
काय सांगाल, ह्या 5 वर्षामध्ये विकास झाला असं वाटतोय?
नाही, या 5 वर्षामध्ये विकास कुठे आहे नवी मुंबईकर जनता शोधते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला जे इकडे शिवसेनेचे प्रतिनिधी आलेले आहेत, सगळ्यात पहिलं त्यांनी जे बोलताना सांगितलं, एकही विकासाचा मुद्दा त्यांनी की असा ठोस विकास आमच्या या 5 वर्षाच्या कालखंडात झाला आहे असा त्यांनी कुठेहीच नमूद केलेला नाही.
विठ्ठलजी, काय सांगाल, हा आरोप तुम्हाला पटतोय का?
आग्रोळीमध्ये त्या ठिकाणी स्मशानात जायला रेल्वे क्रॉस केल्याशिवाय जाता येत नव्हतं. तिथे अनेक लोक मृत्युमुखी पडली. म्हणजे एखादं अंत्यविधीसाठी जायचं आणि स्वतः मरायचं अशी परिस्थिती असताना त्या ठिकाणी त्यांनी FOB बनवला.
त्यानंतर शहाबाज ते बेलापूर या ठिकाणी परत एफओबी बनवला. आता आग्रोळीमध्ये स्मशानभूमीसाठी त्यांनी फंड निर्माण केला, फंड दिला आणि त्या स्मशानभूमीचं काम प्रगतीपथावर आहे. दत्त मंदिर सानपाडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती क्रॉसिंगच्या वेळेला लोकांचे अपघात होत होते, त्या तो हे चालू केला आणि आता तर त्या ठिकाणी उद्वाहन लिफ्ट बसवण्याचं काम सुद्धा सुरू आहे. तुर्भे नाका मोठ्या प्रमाणावरती तुर्भे नाका गरीब माणसं त्या क्रॉसिंग करतात तुर्भे नाक्यावरून, त्या ठिकाणी सुद्धा ब्रिजचं काम चालू आहे आणि ते परवाच आम्ही त्याला भेट दिली. रेल्वे स्टेशनमध्ये जे आपण तुर्भे स्टोर्स किंवा तुर्भे नाका या भागातून येतो मोठ्या प्रमाणावरती, ते रेल्वे स्टेशन जाण्यासाठी हायवे क्रॉस करावा लागतो. मोठ्या प्रमाणावरती हे हायवे बिझी असतात, अशा ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी अनेक अपघात होतात, त्या ठिकाणी सुद्धा फ्लायओव्हर करण्याचं काम चाललेलं आहे. मग रेल्वे मंत्री आत्ताचे पियुष गोयल साहेब असतील किंवा त्या अगोदरचे सुरेश प्रभू साहेब असतील, जे जे रेल्वे मंत्री होते त्यांच्याकडून या ठिकाणी कामं त्यांनी मंजूर करून घेतली. आता मंजूर करून घेणं हे खासदारची जबाबदारी, त्यासाठीच त्यांना आपण निवडून देतो आणि ते काम त्यांनी अगदी स्पष्टपणे पार पाडलेलं आहे. आणि म्हणून विकास हा काय असतो हे राजन विचारे यांनी दाखवलेले आहे. यापूर्वीच्या खासदारांबद्दल मला काही बोलावं असं वाटत नाही, कारण ते गेल्या 5 वर्षात कुठेतरी परदेशात गेले असं मला जाणवते.
नक्कीच. बरं, हा आरोप तुमच्यावर केलेला आहे, म्हणजे या 5 वर्षामध्ये विकासात्मक कामं केलं असा दावा करतायत, एवढा त्यांनी कामाचा पाडा वाचून दाखवलेला आहे, हे तुम्हाला पटतंय?
ज्या पद्धतीनं आमचे ज्येष्ठ सहकारी शिवसेनेचे विठ्ठल मोरे साहेबांनी जो खासदारांचा छोट्या मोठ्या कामांचा जो पाडा वाचून दाखवलेला आहे, आम्ही सुद्धा नगरसेवक म्हणून नगरसेवक निधीच्या माध्यमातून, प्रभाग निधीच्या माध्यमातून ती कामं करत असतो. ती काही हितावह कामं नसतात, ती कोणी करत असतं. वॉटर मीटर गटर हे नगरसेवकाचं किंवा त्या ठिकाणी जर निधी असतो ते खासदाराचं कामच असतं. त्या ठिकाणी धोरणात्मक विकासात्मक जी सर्वसाधारण निधीतून जी कामं व्हायची असतात त्या कामांच्या संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी बोलायला पाहिजे.
भाजप शिवसेना म्हणते की या ठिकाणी 5 वर्षात विकास कामं केलेली आहे, काँग्रेस राष्ट्रवादी म्हणते की यापूर्वी आम्ही विकास केलेला आहे. मनसेकडून जाणून घेऊयात, तुम्हाला वाटतंय हे सगळं पटतंय ह्या सगळ्या गोष्टी?
नाही, सर्व ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर आता थोड्या वेळापूर्वीच विठ्ठल मोरे साहेबांनी सांगितलं आणि त्याला उत्तर दिले रवींद्र इतापे साहेबांनी की आग्रोळी गावामध्ये स्मशानभूमीसाठी खासदार निधी हा सगळ्यात मोठा म्हणजे सगळ्यात मोठा शोकांतिका आहे या ठाणे लोकसभेचे. मला काय म्हणायचं आहे, जे महानगरपालिकेच्या नगरसेवकांची कामं आहेत ते खासदार साहेब करतायत. आज मला तुम्ही सांगा, ठाणे लोकसभेची बेरोजगारी ह्या विषयावरती शिवसेना पक्ष या ठिकाणी उत्तर देणार आहे का? तरुणांना रोजगार किती उपलब्ध करून दिला शिवसेनेच्या ह्या खासदारांनी आत्ताच्या, ह्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी जनतेला शिवसेना पक्षाने या ठिकाणी द्यावं असं मला वाटतं.
नक्कीच. रोजगार, उद्योगधंदे, आरोग्य, शिक्षण या सगळ्या गोष्टीकडे मी येणार आहे, चर्चा अशीच सुरू राहणार आहे. सर्वसामान्यांची, जनतेची देखील आपण मतं देखील जाणून घेणार आहोत. घेऊया एक छोटासा ब्रेक.
ब्रेकनंतर सर्वसामान्य जनतेला नेमकं काय वाटतं हे सर्व राजकीय पक्षांची मतं जी आहेत ती आपण जाणून घेतलेली आहेत. त्यांच्या बाबतीत त्यांच्या मतानंतर त्यांची भूमिका काय हे आपण जाणून घेऊयात. देशमुख साहेब, काय सांगाल, हे सर्व राजकीय पक्षांनी ज्या आता गोष्टी केलेल्या आहेत, जी मतं मांडलेली आहेत, ती तुम्हाला पटतायत का?
यामध्ये शिवसेनेचे आता खासदार आहेत आणि मला त्यांना दोन प्रश्न करायचे आहेत. एक तर निधी 25 करोड आहे 5 वर्षाचा, त्यातील त्यांनी किती यूज केला ते त्यांनी सांगावं. आणि दुसरं ठोस जी भूमिका पाहिजे, जी शाळा, कॉलेज किंवा तुमचं हॉस्पिटल यापैकी त्यांनी असं 5 वर्षात कोणता प्रोजेक्ट आणला हे त्यांनी सांगावं. एवढे दोनच प्रश्न.
काय प्रश्न आहे तुमचा?
माझा प्रश्न असा आहे की आतापर्यंत जेवढे खासदार झाले त्या हिशोबाने आता जो शिवसेनेचे खासदार निवडून आलेत आणि त्यांना भाजपचा विरोध असूनसुद्धा त्यांनी त्याप्रमाणे ज्या उद्देशाने जे काम केलं आहे ते खरं वाखाणण्याजोगं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मी कोणत्या पक्षाचा प्रतिनिधीवर नाही आहे, पण ज्या पद्धतीने त्यांची कामं झाली आहेत ती खरी वाखाणण्याजोगी आहे. आणि त्याच्या अगोदर जे खासदार नगरसेवक केले यांचा त्यात मोलाचा वाटा आहेच. याच्यामध्ये कारण असं आहे की एकमेकावर कुरघोडी करून सुद्धा यांनी हे जे नगरसेवक आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, यांनी तसं म्हटलं तर ठाण्यापासून ते नवी मुंबई विकास केलेला आहे, त्यांचे त्याबद्दल अभिनंदन करायला पाहिजे.
ठीक आहे, पण खासदारांनी काय करावं? लोकसभेतले खासदार आहेत, 5 वर्षात विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
साहेब, मला पहिली गोष्ट म्हणजे एक सांगायचं आहे की मला राजकीय पक्षावर कुठलं भाष्यच करायचं नाही आहे. त्याचं कारण असं आहे, ग्राउंड लेवलवर काम येऊन कोण कार्य करतंय तो आमचा नेता. जनतेच्या हितासाठी ग्राउंड लेवलवर येऊन जो कार्य करतो त्याला आम्ही मानू. जो हातात झाडू घेईल आणि आमच्याबरोबर कार्य करेल स्वच्छतेचं तो आमचा नेता. मग तो कोण आहे ते तुम्ही ठरवा, आम्ही ठरवायची गरजच नाही.
हेच प्रश्न मी इथल्या राजकीय नेत्यांना विचारणार आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे विठ्ठल मोरे आहेत. पहिला मुद्दा नागरिकांनी विचारलेला आहे की 5 कोटी या खासदारांना मिळणारा निधी असतो तो कुठे आणि कसा तुम्ही वापर केलेला आहे सांगा.
मी तुम्हाला तेच म्हटलं की त्यांनी निधी उतनपासून देवाळ्यापर्यंत हा जो मतदारसंघ 22 लाख मतदारांचा आहे, या ठिकाणी प्रत्येक केंद्र सरकार शासनाच्या माध्यमातून जी जी कामं करणं आवश्यक आहे आणि ज्या कामाची जनतेला गरज आहे अशी कामं प्रत्येक ठिकाणी त्यांनी तो निधी वापरलेला आहे. माझ्याकडे खूप मोठी जंत्री आहे जे तुम्हाला मी सांगितलं. आता ही कामं करत असताना ते निधीच वापरून कामं करू शकतात ना. मला सांगा की स्वतःच्या खिशातून कोण खर्च करणार आहे का? साधा नगरसेवकसुद्धा स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून काम करू शकत नाही, तर खासदार आहे. आज 5 कोटी, 10 कोटी, 50 कोटी. आता मला सांगा, हे कळव्याचं स्टेशन जे आहे, आज एवढा मोठा खर्च आहे, 7.5 कोटी रुपयाचा जो खर्च आहे तिथे 750 कोटीचा तो निधी त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून आणला, तो खासदारांनी आणला.
परत सामान्य मतदारांचा एक प्रश्न आहे, रेल्वे संदर्भात खासदारांनी काम केलं आहे, आरोग्य, उद्योगधंदे, रोजगार, शिक्षण या बाबतीत तुमचं कुठलं काम आहे सांग?
आताच आपल्याला माहिती आहे की आता दिव्यांगांसाठी त्यांनी संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये 3 ठिकाणी मोठं शिबिर घेतलं. जे वाशीला त्यांनी 25 तारीखला घेतलं, 26 तारखेला मीरा भाईंदर आणि 27 तारखेला ठाणे जानेवारीला. ह्या ठिकाणी हजारो दिव्यांग आले आणि त्या आरोग्य सेवेच्या माध्यमातून हा केंद्र शासनाचा फंड आहे, 2 कोटी रुपये फंड त्यांनी त्या ठिकाणी आणला आणि आता एक 15 ते 20 दिवसाने त्या लोकांचं त्या दिवशी त्यांचं मेडिकली इन्स्पेक्शन करणं, त्यांना सर्टिफिकेट मिळवून देणं आणि त्यांचा दिव्यांगामध्ये किती पर्सेंटेज ते अपंगत्व आहे किंवा त्यांना दिव्यांगत्व आहे हे तपासून त्याप्रमाणे त्यांना वस्तू उपलब्ध करून देणं, हे केंद्र शासनाच्या माध्यमातून ही स्कीम त्यांनी राबवली. आणि आता एक 15 दिवसामध्ये त्यांना ज्या ज्या गोष्टी दिव्यांगांना आवश्यकता आहेत त्याची नोंद करून त्यांना त्या दिल्या जातील.
तुम्ही रोजगाराची आकडेवारी द्याल का?
आता दुसरं एक
या 5 वर्षात रोजगार किती उपलब्ध करून दिले?
बघा, हा रोजगार उपलब्ध करून देणं हा केंद्र शासनाचं धोरण आहे. आता ते आज करोडो लोकांना रोजगार उपलब्ध करून दिले, परंतु विरोधक ते नाकारत आहेत, त्याला आम्ही काही करू शकत नाही. आज बघा, मोठ्या प्रमाणावरती माननीय मोदी साहेबांनी परदेश दौरे केले, हे कशासाठी केले? आपल्याकडे मोठमोठ्या इंडस्ट्री याव्यात, मोठमोठ्या कंपनी याव्यात की जेणेकरून आपल्या देशामध्ये मोठ्या कंपन्या आल्यानंतर या ठिकाणी चांगला उद्योग व्यवसाय निघेल आणि त्यातून आपल्याला रोजगार उपलब्ध करता येईल. आता ह्या गोष्टी एका दिवसात होत नाही.
तुम्हाला वाटतंय रोजगार आलेत, उद्योगधंदे आले, शिक्षण क्षेत्रातल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व सुधारल्या आहेत असं वाटतंय?
मुळीच नाही. सर्वप्रथम मी या ठिकाणी सन्माननीय मोरे साहेबांच्या निदर्शनास आणू इच्छितो, 2 कोटी नोकऱ्या दर वर्षाला, म्हणजे 5 वर्षात कमीत कमी 10 कोटी. त्यांनी या ठिकाणी आम्हाला एवढे आकलन नाही, त्यांनी या ठिकाणी जाहीर करावं. आतापर्यंत केंद्र शासनाच्या माध्यमातून, खासदाराच्या सोडून द्या, केंद्र शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत किती कोटी लोकांना या ठिकाणी नोकऱ्या लावल्या आहेत?
लाटे साहेब बोलले की सिडकोबद्दल बोलले. अख्खा भारतामध्ये एकमेव काँग्रेसी धोरण आहे जिथे शेतकऱ्यांना मुआवजा प्लस 12.5% प्रमाणे प्लॉट मिळाले अख्खा भारतामध्ये. ही स्कीम बघा तुम्ही. दुसरी गोष्ट साहेब बोलले मुआवजा, तुमच्या धोरणामुळे, तुमच्यामुळे आज सिडकोवर जप्ती आली, तुम्ही शेतकरी पैसे देत नाही, बेहाल झालेले आहे. तिसरी गोष्ट, ठाणे बेलापूर औद्योगिक क्षेत्र आणि TTC सर्वात बेस्ट काँग्रेसने केला होता, त्याच्या वाटोळा यांनी केला. पुरा पुरा पट्टा एक अंबानी, पुरा पट्टा अंबानी, त्यांना पाहिजे ते वाटेल ते करा. मला सांगा, MIDC मध्ये आज बिल्डिंग बांधतात कोण? अंबानी बंधू.
ती स्कीमच नाही, कायदे चेंज केले पुरे. आम्हाला बोलायला घाटेसाहेब लावू नका, नाहीतर जनताला तो माहीतच आहे. दुसरी गोष्ट, हॉस्पिटल रिलायन्सचा जो ध्येय धोरण आम्ही केली होती की एका बाजूला रेसिडेन्शियल, एका बाजूला उद्योग, इथे रोजगार, इथे राहण्याचा, त्याचा पुरा वाटोळा या लोकांनी केला. खाली एक कंपनी, एक आदमी, एक परिवार, तुम्हीच घ्या सगळा, सगळा काढा, कोणी विकत असेल ते घेतात, कारण पैसे त्यांच्याकडे, कोणाचे पैसे ते? मला वाटतंय नेत्याचे पैसे असेल.
मला एवढंच म्हणायचं आहे, ज्या पद्धतीने या ठिकाणी नागरिकांची मागणी आहे की नवी मुंबईसाठी तुम्ही काय केलेलं आहे, आम्हाला जास्त काही नको. नवी मुंबईसाठी जो वर्षानुवर्ष जो विटावा पूल आहे त्या ठिकाणी लोकांना दिघ्यातील जेव्हा दिव्य शक्तीला हे करून त्या ठिकाणी रस्ता क्रॉस करावा लागतो किंवा त्या ठिकाणी अंडरपास करावा लागतो, तेवढा तो दिव्याचा अंडरपास आहे जो रेल्वेचा आहे तेवढा त्यांनी जरी पूर्ण केला तरी खूप झालं, असं आमचं मागणी आहे.
नक्की देतो, विठ्ठल मोरेकडून उत्तर घेऊयात, पण काँग्रेसने जे काय आरोप केलेले आहेत त्याचं उत्तर द्यावं तुम्ही.
कसं आहे, कौशिकजींना अनुभव चांगला आहे, त्यांची एक पद्धत आहे, खोटं बोला पण रेटून बोला. आता ज्या वेळेला एक्सपान्शन झालं अंबानी त्या नॉलेज सिटी वगैरे, त्यावेळेला भारतीय जनता पार्टी नव्हती इथे. आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला ज्या ज्या कंपन्या बंद होत आहेत त्यांचे युनियन कोणी बंद केलेले आहेत ना, ते युनियनचं नाव यांनी जर का जाहीर केलं ना तर त्यांनी उगाचा प्रश्न काढला असं होईल. रिलायन्स हॉस्पिटल जे आहे ते त्यांचं प्रायव्हेट आहे, त्यांच्या प्रिमायसेसमध्ये आहे. पण हे जेव्हा महानगरपालिकेत होते, उपमहापौर होते, तेव्हापासून एक चाललेलं होतं, महानगरपालिकेची इमारत विकून टाकली हेड ऑफिस. त्याच्यानंतर जिथे हॉस्पिटल महानगरपालिकेचं पूर्ण बांधलं ते फोर्टिस ह्यांनी दिलं 12.5% म्हणून हे सांगतात आहे छाती ठोकपणे, ते दिले 8.75%. बरं, 1972ला ॲक्वायर केलेली जमीन अजूनपर्यंत मिळालेली नाही. 1967ला ह्यांनी जी 7/12वर जमिनी विकत घेतल्या त्याचे मात्र प्लॉट 22% घेतले. त्याच्यानंतर कॉम्पेन्सेशन पण प्रकल्पग्रस्तांच्यापेक्षा जास्ती घेतलं. हे ते बोलत नाही. त्यांनी विषय काढावा नवी मुंबईचा, मी पुराव्यासहित उत्तर द्यायला तयार आहे.
पण त्यांनी असा एक आरोप केलेला आहे की भाजप आणि शिवसेनेच्या भांडणामध्ये हा विकास झाला नाही ठाणे लोकसभा मतदारसंघाचा, ते कशावरून?
बघा, मला तुम्ही एक सांगा, आत्ता मोरे साहेबांनी सांगितलं, खासदारांचे प्रतिनिधी म्हणून ते आहेत तिथे, त्यांनी काय काय सांगितलं, ज्या पॉलिस्या सेंट्रल गव्हर्नमेंटने केल्या त्या राबवल्या गेलेल्या आहेत. वॉटर ट्रान्सपोर्ट आलं, भांडणामुळे आलं. रेल्वे जूनमध्ये 19ला येणार होती, ती 18 ऑक्टोबरला आली, ती भांडणामुळे आली. त्याच्यानंतर जो निधी उपलब्ध होतोय तो काय भांडणामुळे होतोय. आणि आमचे दोघं भाऊ आहेत, दोघं भाऊ आपापली संघटना वाढवण्यासाठी एकमेकांचे मतभेद असू शकतात, मनभेद आहेत का? मनभेद नाही. आता ह्यांचं कसं झालेलं आहे, ते देव बुडवून बसलेत पाण्यात की ह्यांची युती तुटावी आणि आमच्या कपाळाला कुठेतरी कुंकू लागावं म्हणून आता एक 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 कार्ड खेळणं चाललंय, दुसरं काही नाही, सांगण्यासारखं काही नाही आहे यांच्याकडे.
भाजप शिवसेनेचे खासदार आहेत आणि यापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीचे खासदार होते, दोघंही असं म्हणतात की आम्ही विकास कामं केली, पण विकास आहे कुठे?
खरं सांगायला गेलं तर ही चर्चा पूर्णपणे भरकटवली जाते मला असं वाटतंय सध्याच्या विद्यमान खासदारांकडून. चिक्की वगैरे हे जे प्रश्न आहेत हे महानगरपालिकेचे प्रश्न आहेत. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आम्ही करोडो लोकांना रोजगार दिला पण लोकांना दिसतच नाही. मग बेरोजगार तरुण का फिरतायत रस्त्यावरती? मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. हे जे आपण खासदार या विषयावरती चर्चा करतोय, तर सन्माननीय खासदारांनी महागाई या विषयावरती एक लोकसभेमध्ये एक सत्र चालू असताना महागाई या सब्जेक्टवरती कधी बोललं का? लोकांची जनतेची फसवणूक करू नका, अन्यथा या Maharashtra तली जनता, मराठी माणूस तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच हा चांगला मुद्दा आहे. नगरपालिकेचे प्रश्न जे आहेत ते मात्र या ठिकाणी खासदारकीच्या लोकसभा मतदारसंघामधून प्रश्न विचारले जातात, पण विकासभूमी कार्य जे आहेत ते खासदारांनी करणं गरजेचं आहे. अनेक या प्रश्नांची उत्तरं आपण घेणार आहोत. घेऊयात एक छोटासा ब्रेक. बरं, या मतदारसंघातील खासदाराकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत हे पुन्हा आपण जनतेकडून जाणून घेऊया. भविष्यातील खासदाराकडून काय अपेक्षा आहेत?
भविष्यातील खासदारांनी विकासात्मक कामं करावी. जनतेला जे भेडसावणारे प्रश्न आहेत, महागाई, रोजगारी या विषयी त्यांनी ठाम भूमिका घ्यावी. एक प्रॉपर अजेंडा असावा अशी माझी भूमिका आहे. आणि मला शिवसेनेला एक प्रश्न विचारावासा वाटतो की यांनी BJP आणि शिवसेनेने सुरुवातीच्या काळामध्ये 2014ला जे हे केले, ॲडव्हर्टाईज केली की कुठे नेऊन ठेवला आहे Maharashtra माझा. मला त्यांना एक प्रश्न आहे की कुठे नेऊन ठेवला आहे तुमचा राजन विचारे हे सांगा. दुसरी गोष्ट, राजन विचारे यांनी 5 वर्षामध्ये 2014, 2015, 2016, 2017, 2018 आणि 2019 पर्यंत जी काही कामं केलीत वर्षावाईज त्यांनी इथे सांगून दाखव. कलेक्टिव्हली 4 ते 5 कामं दाखवत आहेत. त्यांनी 2014-15 अशा वर्षावाईज त्यांनी कामं दाखवून द्यावी.
काय काय अपेक्षा आहेत?
मी यूथ म्हणून मी एवढं विचारतो की जसं लास्ट म्हणजे लास्ट 4 वर्षाआधी जसं इथं जनता दरबार असायचा, म्हणजे डे टू डे हसर लोक जेवढ्या लोकांना जेवढे प्रश्न असायचे ते फेस करायला भेटायचे, म्हणजे संजीव नाईक असतील या गणेश नाईक असतील त्यांना फेस करायला भेटायचे. मग आता कुठे आहेत राजन विचारे?
राहिला प्रश्न, खासदारांच्या कामगिरीबद्दल समाधानी आहात का?
नक्कीच समाधानी आहे, कारण केंद्र सरकारची जी काही योजना आहेत तर त्या खासदारांच्या मार्फत डायरेक्ट इनडायरेक्ट नवी मुंबईला लागू होत आहेत आणि केंद्र सरकार कुठे ना कुठेतरी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतं आहे. आणि त्याचं सर्वात महत्त्वाचं दोन उदाहरणं मी देऊ शकेन. एक म्हणजे जो बरीच वर्ष लटकलेला प्रोजेक्ट होता एअरपोर्टचा, तो मार्गी लागलेला आहे. त्याच्यानंतर 14,000 घरात
ते ठाणे लोकसभामधलं सांगा ना तुम्ही, ठाणे लोकसभामध्ये या ठिकाणी
ठाणे लोकसभामध्ये त्याचा एक कॉम्पोनंट येतो ना, कारण ज्यावेळेला एअरपोर्ट होतो त्यावेळेला नोकऱ्यामध्ये नवी मुंबईचे आणि नवी मुंबईमध्ये 80% सुशिक्षित विद्यार्थी राहतात, त्यामुळे त्यांचा ओघ हा त्या एअरपोर्टकडे नोकऱ्याकडे असणारच, मेट्रोसाठी असणारच. आणि ज्यावेळेला नोकरीला लागतो त्यावेळेला घरं लागतात, राहायला घरं लागतात. त्यावेळेला पंतप्रधान आवास योजना किंवा इतर स्कीममार्फत नवी मुंबईमध्ये घरं होत आहेत, ती त्याचे लाभार्थी नवी मुंबईतच राहणार आहेत. 5 लाखासाठी जो करमुक्त केला, इन्कम टॅक्स मुक्त केला, त्याचे सगळ्यात जास्त बेनिफिशियरी कोण असतील तर ते नवी मुंबई लोकसभा, ठाणे लोकसभा मतदारसंघातच आहे. ते मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगू शकतो.
तुमचा जो कोण उमेदवार असेल भविष्यामध्ये त्याचं विजन काय असेल एवढं तरी सांगा जनतेला.
आमचं विजन ज्या पद्धतीनं या ठिकाणी 2009 आणि 2014पर्यंत ज्या पद्धतीनं आम्ही कामं करायचा प्रयत्न केला होता, त्यातून काही कामं राहिलेली असतील, ती कामं या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये पूर्ण करायचा प्रयत्न राहील. ज्या पद्धतीनं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस त्याचप्रमाणे सरकार भविष्य पाठीमागे होतं, फ्युचरमध्ये ते सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीनं राहुल गांधीजीने या ठिकाणी सुतोवाच केलेला आहे की या ठिकाणी जी जी राज्य त्यांच्याकडे आलेले आहेत त्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांचं जे कर्ज होतं त्यांनी माफ केलेलं आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जो या ठिकाणी भाजप सरकारने जो भ्रष्टाचार केलेला आहे या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तो बाहेर काढण्याचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी सत्तेवरती आल्यावरती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सरकारच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात केला जाईल.
जे शाळा सध्या चालू पालिकेची त्या आंतरराष्ट्रीय पातळीवर कसं गेली पाहिजे तो विजन आमचा आहे. ट्रेन चालू आहे, ट्रेनचा सारखाच फास्ट AC metro कशी चालली पाहिजे तो विजन आमचा आहे. आणि मेन म्हणजे जो कॅपिटलिझम म्हणजे छोटे छोटे फॅक्टरी बंद करून मोठे मोठे उद्योगधंदे आले, त्यापेक्षा परत एकदा छोटे छोटे इंडस्ट्री सेटअप कशी व्हायला पाहिजे तो आमचा विजन आहे.
काय असेल तुमच्या उमेदवाराचा भविष्यातलं विजन?
खरं सांगायला गेलं तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी निरुत्तरच राहिलेली आहेत. सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाप्रमाणे जो कोणी उमेदवार राजसाहेब या ठिकाणी देतील तो नक्कीच ठाणे लोकसभेचा विकास करण्यासाठी आणि ठाणे लोकसभेतील मराठी माणसाच्या विकासासाठी इथून पुढे कार्य करेल.
आरोप प्रत्यारोप तर हे होत असतात, पण या ठिकाणी व्हिजन असणं गरजेचं आहे. प्रत्येक राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींचं व्हिजन चांगलं आहे, पण त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. ठाणे जिल्हा हा भूमिपुत्रांच्या जमिनीवर वसवलेला ही शहर आहेत, म्हणजे मीरा भाईंदर असेल ही सध्या भाजपच्या ताब्यात आहे, ठाणे शहर महानगरपालिका असेल ही शिवसेनेच्या ताब्यात आहे, तर नवी मुंबई महानगरपालिका ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. पण विकास कामं होणं गरजेचं आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये जो उमेदवार असेल तो या जनतेच्या माध्यमातून निवडून दिला जाईल, त्यामुळे जनताच आगामी काळातला नवा खासदार जो आहे तो निवडून देईल. कॅमेरामॅन शारीफसह shailesh tawte, जय महाराष्ट्र, ठाणे.